Audio Jungle.
Praveen साका, आपण पाहतात Prajaseva News Channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आता सध्याच निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. तर त्या त्या निमित्ताने आपण आलेलो आहोत कुंभारी या गटामध्ये. भाजपाचे अधिकृत उमेदवार ताई आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बात बातचीत करूया.
नमस्कार सर्वांना. मी अ, जे उमेदवार आहेत त्यांची बहीण आहे अ, श्रुतीताई गेनशीत भोरगुंडे आणि त्यांनी कुंभारी गट म्हणजे जे अ, जिल्हा परिषद समिती आहे त्याच्याकडनं उभारलेले आहेत. म्हणून अ, सगळ्यांना कळकळीची विनंती करते की त्यांनी अ, या कुंभारी गावाच्या विकासासाठी त्यांना सगळ्यांनी मत द्यावे ही मी न नम्र विनंती करते.
मतदारासमोर तुम्ही कुठले मुद्दे घेऊन आवाहन करत आहे तुम्ही?
मतदानासमोर या कुंभारी गावाचे रो रोड जे आहेत कच्चे आहेत ते सगळे विकासासाठी आणि अजून आरोग्य जे अ, आरोग्य खात्यामधले जे आहेत ते त्यांचे सगळे शिबिर वगैरे करायचे, रक्तगट चाचणी परीक्षा वगैरे करायचे, ते सगळे मी आवाहन करत आहे. म्हणून तुम्ही सगळे या कमळ या फुला फुलासमोरील बटन दाबून ते विजय करावे ही मी नम्र विनंती करते.